हाय वाट. चला आवरलं सगळं, ते पप्पा करते सगळं. चला आता ते म्हणतात ना मी येतो बघ. सगळं आवरलंय, रेडी टू गो. अरे खाली बोला ना आता, अरे बाबा खाली बोला, चला टाइमपास ना करू, इथं यायचंच आहे ना त्यांना खाली. कशामध्ये कशाला टाइम वेस्ट करताय? All set?
नाही,
लिफ्ट तर लावा.
आता सेट झालो.
हे असं होतं काय असं.
बटन दाबून. अरे बापरे, किती जाळे दिसत.
चला चला येतात पप्पा, त्याची लाईट बीट बंद करून या. चला ऑल सेट, रेडी झाला मस्तपैकी, आम्ही सगळे रेडी झालो. आम्ही आता जेवायला थांबलोय विशाल प्युअर व्हेजला. बाळाचंही जेवण करायचंय आणि आमचंही करायचंय. काय आता बाळाला वगैरे जेवण घालतो. बस त्याला इकडं, या इकडं, या या या. आजी त्याला भरवते मस्त. आबानी बाबांनी पकडलंय आणि अव्याश खातोय. गर्दी भरपूर आहे. I guess वरून ते सेल्फ सर्व्हिस <laughs> खाऊन घ्यावं. इथंच सकाळी आपण किती वाजता निघालो होतो अक्का? नऊच्या आसपास निघालो होतो आणि आता सव्वा दहा झालेत, म्हणून आता एका ठिकाणी नाश्त्याला थांबलोय. तर थोडासा आवाज कमी येऊ शकतो आमचा. तर सेल्फ सर्व्हिस आहे, तर पप्पा आणि वरून गेलेत नाश्त्याचं बघायला, तोपर्यंत मी इथे बेबीचं जेवण करते. घरूनच दाल राईस वगैरे असं बनवून आणलं होतं आणि सेरेलॅक पण सोबत ठेवलंय, पण म्हटलं चला आधी दाल राईस त्याचं संपवूयात आणि जो नाश्ता राहिलाय ना तो पण करून घेतो. झाला का जीव शांत? बस हा शांत झाला आमचा उत्तप्पा. काही टेस्ट दिसत नाही एवढा. चहा मारतोय जे की मला अजिबात घ्यायचं नाहीये, पण मग आता ऑलरेडी ऑर्डर दिली होती, पैसे दिलेले आणि
तुझ्यामुळे दोन कप एक्स्ट्रा मागितले होते.
नारळाचा चहामध्ये खूप साखर लागते म्हणून त्यांनी साखर टाकून विरघळून विरघळून पितात ते. आता तुझं जेवण झालं व्यवस्थित? नाश्ता आवडला का तुला? आवडला का मिसळ? मिसळ जी खायची ती खास फक्त कोल्हापूर खाते, असं कुठेही नाही.
आपण जातोय ना उद्या फडतळेला.
पडताय नाही. शिव शिव मिसळ
फडतळे चांगले, मी रेटिंग बघितली. लोकांनी शिवला नुसतं लिहिलंय, नुसतं तिखट, काही चव नाही, नुसतं तिखट.
बघू ना, कळेल ना, कळेल ना. चला चहा घेतो.
हे बघ, ट्रिपल चिन बघ ना, डबल चिन दिसते, डबल गाल.
कुठे
हे बघ, खाली घे थोडीशी मान, मान घे खालीशी, बघ बघ, ट्रिपल ट्रिपल चिन.
पण आलो घाटमाथ्यावर.
तुला खायचं का? खूप म्हणजे खूपच लहान होत तेव्हा खाल्ले होते का होणार, त्याच्यानंतर आजच. हम्म. हा वरुणला पण आवडलं का? अरे वरुण
मला आवड
पोंगा मी आणि राम पण खाणार आहे. अक्कल नाही खायचं, खायचं अगं लाकूड खाते. काय तुझं लाकूड आहे? काय ते सांग ना.
दालचिनी आहे.
दालचिनी आहे का? बरं, औषधी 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 खाते. ए तिच्या हातात
कृष्णाचा चं कारखाना आहे ना, साखर कारखाना, त्यांचं हे भोसले आडनाव आहे त्याचं.
आपण ठीक आहे, पण भोसले.
आणि पुण्याला तो आहे तो कराड वेगळा, एम आय टी तो एम I T वाला.
कॉलेज
तो तिकडचा आहे, लातूरचा आहे तो.
इथं पन्नास रुपये घेतात नरसिंहवाडीला एंट्री है ना, सुट्टी पन्नास रुपये. आणि तिकडे जायचं आपल्याला.
सरळ ना.
सरळ दिसतोय इकडे.
गाडी बघून घ्या रे पार्किंग वगैरे. घोडा इकडं पार्किंग आणि हे छोटस काय सईचं अट्रॅक्शन. चला किती तुम्ही भोजनालय पण आहे समोर. एंट्री एंट्री कुठून आहे पण? बापरे, चप्पलचे अट्रॅक्शन. नाना कुठे गेले? चल चल, मी येते. बासुंदी फेमस आहे, कारण सगळीकडे ना बासुंदी मिळेल बासुंदी मिळेल असंच येत आहे. तर बघू अट्रॅक्शन तर जाण्याचा मार्ग मंदिरात.
मंदिरात जायचं आधी का पुढे जायचं?
हे बघा आंबा भडंग.
आंबा फळ, वेगवेगळे बर्फीचे प्रकार वगैरे. बापरे, केवढे आहेत ना इकडे फेमस, केवढे वेगवेगळे प्रकार आहेत पेढ्याचे ना. गर्दी पण भरपूर आहे.
कार्यक्रमाला का काय तर त्यांना सांगत जावं.
चप्पल काढायची इकडे, चप्पल स्टँड
एंट्री जाती चप्पल
फ्री वालं. चला चला, कारण सकाळपासून प्रवास करत होतो आणि आत्ताच आलो. आणि आता चाललोय मंदिर जायचं ना. आधी आंघोळ करायची अक्काला आणि नानाला, पाय वगैरे धुणार. आणि इकडे बघा आहे लाईन लागली मंदिर. हो, लाईन लागलेली केवढी बघ ना. आपण नंतर तुला लाईन चालू होणारच आहे. हम्म आपण लाईन मध्ये थांबावं लागेल काय ना. गर्दी पण भरपूर आहे आणि लाईन पण लागली आहे. बघू आता. हम्म मोठी लाईन लागली आहे. बापरे, अक्का लाईन तर केवढी आहे, केवढी लाईन आहे. दर्शन रांग. आणि मग दर्शन झालेले इकडे निवास बसले. चला या या, चल. आंघोळ करायची ना? करणार ती, तुम्ही दोघं करा ना. आपण खाली पाय धुवून घेऊ ना. वरून त्याला खाऊ कधी घालू? पाव धुवून आल्यावर ना. हा हा, तेच करणार आहे.
लगेच आपण हातपाय धुवू.
इथंच बसू ना. हा आम्हाला बघा.
काय
इकडे अरे बा, ओ हो हो, अरे नाही रे बाळा.
मला तिथे घाटाच्या प- पायऱ्यांवर बसून फोटो घ्यायचा.
आल्यावर बघू संध्याकाळी थांब.
संध्याकाळ संध्याकाळी
कसं नैवेद्य दाखवायचं ना.
बघ ना कायसा परिसर. नाही काही कोणी कोणी येऊ शकतं, आपल्याला काही माहित नाही ना. कुठं दिसते बोट? हा तिथे एक बोट आहे.
किती वेळ लागतो का रांगेमध्ये आपल्याला? पंधरा वीस मिनिटं झाले ना? पंधरा वीस मिनिटापासून आम्ही रांगेमध्ये आणि बघू आता किती वेळ लागतो अजून.
पण वरती चाललो वरती अगो बघ ना वरती.
आधी बेबीला फीड वगैरे केलं आणि मग रांगेत लागलो, कारण बराच वेळ झाला होता, त्याने खाल्लं नव्हतं.
कमी झाले, मध्येच लाईन वाढली.
तर वरती आलो, वरती असं काहीसं आहे रांगेत फक्त.
का ग बायपास तर होतं दर्शन.
हो पण ते बायपास म्हणजे कसं
हे काय ऐकू
व्ही I P आहेत.
व्ही I P
हा पैसे असतील ना हो.
आज
बाहेरून नाही,
बाहेरचं दर्शन आहे बाबा.
बाहेरून आहे का?
तुम्हाला काय त्या यांना स्पर्श नाही करताय.
नरसिंह चर्च सोमनाथपूर
कथा चालू काय ना तिथे, कथा वगैरे चालू वाटतं.
अमावस्या सर्व पितृ
आमशा येईल ना आता. हळूच उतरा, हळूच उतरा.
हो
हा
अशी लाईनच मोठी
जे देऊ ठेवून बाकी ना
हे बघा ते आपला स्वतः
काढले असं वर पाहतो इकडं तिकडं.
शंभो
दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा. ए
ही बघ
एक मिनिट इथं राहू दे उदबत्ती.
अरे इडच लावून दिला असता ना. हा
नाही नाही, तिकडे पुढे पुढे आम्हाला इकडे दर्शन जा तुम्ही.
पुढे
घेतलं. हे आऊ कुठे?
गेला
ते गेले पुढे.
तीर्थ घेतलं ना? असं छान मस्त रिलॅक्स बसले. आता निघायचंय ना, चला आता.
जरा थांबा. बोला ना इथे आल्यावर
आता सगळं झालं, दर्शन वगैरे सगळं आवरलं, फोटोज वगैरे पण झाले. आता निघतोय कारण ऑलरेडी उशीर झाला, हॉटेलमध्ये पण पोहोचायचंय. सो चलो, बेबीनी केलंय कॉपरेट, काय करत का त्यापर्यंत त्याच्या आधी पोहोचायला पाहिजे, आहे की नाही?
बासुंदी प्यायची आता.
चला.
झालं का?
हो हो डन डन. हा या आश्रमात आश्रम हा बाई
ते पाहून घे नीट, पुन्हा नको गोंधळ.
काय बासुंदी.
हा हा बासुंदी बासुंदी
तर आता दर्शन वगैरे सगळं झालं. आता अक्काला काही कुंकू वगैरे घ्यायचंय आणि मग त्याच्यानंतर बासुंदी.
काय
हा
महालक्ष्मीलाच घ्यावा लागल.
बर,
पुढे आहे म्हणे, चल.
चला चला, फायनली आम्हाला जे काम करायचं ते आलं, म्हणजे बासुंदीसाठी.
पुढे इकडं घ्या.
खूप गर्दी आहे.
आहे का?
हो मग फेमस
अंजीर नाही आहे. केशर बदाम, दोन अं, दोन सीताफळ आणि दोन केशर.
सीताफळ. ही कुठली आहे? दोन साध्या केशर आणि एक दोन. कशी ग? छान घेतली का तू? घेतली का बासुंदी? ट्राय करून बघ. तुझी कशी आहे? माझी पण भारी. तू टेस्ट करायची? तू माझ्या स्पून, तुझ्या स्पूनने मला एक सिप दे ना. हम्म, माझी घेऊन बघ, मस्त आहे, छान.
हे चांगले आहे, पण गोड आहे ती, ती कमी गोड आहे.
माझीवाली नाही. नाईस.
हे
शॉपिंग साठी भरपूर ऑप्शन आहेत ना वरून इथे.
गाड्यांचे स्टँडर्ड जरा चांगले आहेत.
जसे
बघ ना किती चांगले बांधलेत काही काही.
हा चकाचक ना गाडा वगैरे लोक यायला पाहिजे ना तसे, मग त्या हिशोबाने तसे बांधलेत त्यांनी.
हा,
ते जाऊ दे, म्हटलं शॉपिंग साठी पण छोटासा आहे, पण छान आहे शॉपिंग साठी. सगळ्या प्रकारचं पर्स, चप्पल, स्टोल, बाळाची खेळणी, हे सगळ्या गोष्टी.
चला लेफ्ट मारा.
असं हॉटेलवर पोहोचायला जवळजवळ अं, किती आणि एक तास आहे ना, एक तास आहे आणि खूप थकलोय आता सगळे.
हम्म.
आणि आज ट्राय केलं होतं की महालक्ष्मीचं मंदिर, म्हणजे आज जाऊन आणि अं, महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊ आणि मग उद्या काही गोष्टी करायच्या. पण आता वाटत नाहीये की ते होईल, कारण आज फ्रायडे पण आहे आणि खूप गर्दी असते म्हणजे अं, इथल्या अं, स्थानिक लोकांची मंदिरामध्ये. त्याच्यामुळे आजचं कॅन्सल करून आम्ही उद्या जातोय मंदिरामध्ये. आज डायरेक्ट हॉटेलवर जाऊन थोडं रेस्ट वगैरे करू. आणि अजून काही ऑप्शन आहे का, ते रंकाळा वगैरे आहे, खूप ऐकलं त्याच्याबद्दल, तर ते ट्राय करायचं आहे डोक्यामध्ये. आणि बघू मग कसं कसं होतंय. तुम्हाला सनसेट दाखवते. दिसला का? बुडाला मध्ये सूर्य असा खाली गेला. तर ठीक आहे, आता पप्पांचे भडंग घ्यायचे ते म्हणून ते गेले तिकडे, नाना आणि पप्पा. आम्ही थांबलो इथे असं मस्त. आता असं झालं की कधी हॉटेलवर पोहोचू आणि कधी आराम करतो. आता आपण डायरेक्ट आहे ना हॉटेलवर जाऊ ना तेव्हाच भेटू. पण आता बोलायची पण ताकद नाही राहिली, <laughs> इतकं थकून गेलोय चालून चालून.
आयुष्य चालली नाही.
हे आहे का?
तो घे, तो घे.
मस्त गरमागरम चहा असा रस्त्याच्या कडाला. हम्म? अशी हे झालं होतं, डोकं दुखायला लागलं होतं लिटरली. मग चहा घ्यायला थांबलो. आई तर गाडीतच थांबली तिकडे.
बाबा चल, तुझा आपण डायपर बदलू.
हम्म डायपर बदलतोय का आज बाबाने? दोनदा गाडीमध्ये बदललं, मी चेंज वगैरे केलं, कारण थंडीचे दिवस आहे ना, कंटिन्यू त्याला ड्राय फ्रूट ठेवलेलं कधी पण बेटर. हम्म झाला चहा.
लॉक करायचं राहिलं ना.
बंद केलं का?
हॉटेल काय बाबू? हॉटेल. ओ ओ चुमना चुमना चुमना.
आणि उद्याचं काय करायचं, कसं करायचं?
चलो, लिफ्ट मध्ये रेंज नाही येणार आता. सगळे
मग लवकर जाऊ ना मग.
आलेत का सगळे?
हम्म. काय नाव आहे त्यांचं? बरं. हा.
फायनली लिफ्ट मध्ये आलो.
बर, त्यांना सांगून ठेवा. साडेसात आहे.
रूम्स बघू आता. एक ही एक रूम आणि ती रूम.
एक
आपण ह्या रूम ये इकडे. So this is a room. Light. ते फॅन बंद करा जरा.
ही अशी रूम आहे मस्तपैकी, मस्त मिरर दिलेला आहे, बाथरूम आहे आणि बघा मस्त हे आहे.
अरे मग दाखवायला मास्क कॅमेरा लावायला तुला नको दाखवू ते, they are not interested.
आणि अशी बाथरूम व्यवस्थित आहे. पेंटिंग पण लावली आहे, मजेची गोष्ट म्हणजे बघा चांगली आहे. सो आम्ही आलो कोल्हापूरला, आता भेटू उद्या सकाळी. आता आम्ही झोपतोय.
नाही, फायनली आलो रूम तर पोहोचलो रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे हॉटेलवर, आणि आपण जरा रिलॅक्स होतो.
हे बघ सोनाली,
छान. हा हो, छान आहे ना.
डायरेक्ट बाथरूम मध्ये बघतोय.
हम्म, मस्त छान आहे, म्हणजे लॅविश वॉशरूम आहे त्यांचं. आणि खूप थकलो, आत्ता जस्ट पोहोचलो, आता वाजलेत सव्वा सात. आता रंकाळाला जायचं का रे? रंकाळाला जायची काही इच्छा नाही ना आता, कुठं जायची इच्छा नाही आता. फक्त फ्रेश व्हायचं, जेवण करायचं मस्तपैकी आणि झोपायचं, म्हणजे आराम करायचं बस. कुठं जायचं?
तुला रंकाळ्याला फक्त टायमिंग टाक, किती वेळ लागतोय.
बरं ठीक आहे, बघू आपण सगळं झाल्यावर जर ओके वाटलं तर जाऊन येतं, आपण दोघं जाऊन येतं याला घेऊन. ज्याची इच्छा असेल ती येईल. पप्पांना आराम करायचा त्यांना थांबून घ्या, आहे की नाही?
मग काय थांबा, मी येईलच.
अक्का तर येईलच, मला माहिती आहे. तर किती वेळ लागतो त्या हिशोबाने बघतो आणि मग त्या हिशोबाने ठरवतो. आता तर फ्रेश होतो छानपैकी आणि जेवण करतो मस्त. जेवण इथे करायचं का बाहेर वरून?
बघू ना.
हम्म. आणि वरून इथे तुम्हाला ऑलरेडी इंटिरियर दाखवलं आहे रूमचं. रूम स्पेसियस आहे, छान आहे. आणि असा मिरर आहे छान, ज्याच्यामध्ये मी उद्या साडी घालून मेकअप मस्त करू शकते.
ऐक, उद्या सहा वाजता जायचंय, पोचायचंय.
हो, माझा मेकअप वगैरे इथे उद्या करू शकते. आणि वॉशरूम पण छान आहे. आत्ता जर गिझर असेल तर मी आंघोळ करेन डायरेक्ट. हा, वॉशरूम वगैरे पण मस्त आहे, सगळं ऑप्शन आहे.
सहा वाजता कसं काय झालं होय?
तर आता आज जे नरसोबावाडीचं जे झालं सगळं तर ते छान झालं.
मला येऊ कसं काय झालं?
तर आता काय परत दुसरा ब्लॉग आहे आपण करून हा ब्लॉग मोठा होईल.
नाही तर त्यांचं म्हणणं आहे की दर्शन नाही होणार ना.
आणि ह्या रूममध्ये आम्ही तिघं जण आणि पप्पांची ती रूम
नाही, मग आपलं दर्शन महत्वाचं.
मग आंघोळी कधी करायची?
वेगळी आहे. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते.
म्हणजे नंतर दर्शन झाल्यानंतर करू शकू.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला जर देवळातच जायचं असेल ना, तर त्याच्या शेजारी ज्योतिबा आहे, तिथे जाऊ शकतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण हा ब्लॉग आपला नरसोबावाडीचा होता, देवीचा स्पेशल ब्लॉग मी घेऊन येईल.
मग आधी करावं लागेल.
चिकू,
चला
हा.
तुमची वाटते पिशवीत ते ते कपडे ठेवले ना वल्ले,
हा.
चला, हे सगळं सामान लावायचं आता.
ते काढा बरं पहिले.
कोण सुकावं लागते.
हा.
बाय कर आऊ, बाय बाय.